देशभरात सध्या राज्यसभा आणि लोकसभा निवडणुकांच्या जोरदार चर्चा होत आहे आणि अशातच आता पुण्यातनं एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. ती म्हणजे पुण्यामध्ये शरद पवारांच्या निवासस्थानी आज शरद पवार गटाच्या आमदारांची आणि खासदारांची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. पुण्यामध्ये शरद पवारांचं मोदीबाग या ठिकाणी एक घर आहे आणि या ठिकाणी या आमदार आणि खासदारांची बैठक झालेली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे श्रीनिवास पाटील हे जे खासदार आहेत, त्याचबरोबर खासदार सुप्रिया सुळे, खासदार अमोल कोल्हे यांची उपस्थिती आहे. तर अनेक आमदार सुद्धा या चर्चेसाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि ही बैठक सुरू असतानाच एक काही महत्त्वाच्या बातम्या सुद्धा समोर येऊ लागल्या की राष्ट्रवादीचा शरद पवार गट हा काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे. मात्र या बातमीमध्ये किंवा या चर्चांमध्ये काय तथ्य आहे याबाबतचा खुलासा पुण्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते प्रशांत जगताप यांनी केलाय. ते नेमकं काय म्हणाले ऐका.
आमदार, विद्यमान खासदार, आजी माजी मंत्री यांची बैठक आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी घेतलेली होती. या बैठकीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जी आमच्या केस चालू आहे त्या केसचा निकाल एवढ्या 2-3 दिवसामध्ये त्या आम्ही नाव आणि चिन्हाच्या संदर्भामध्ये जी काय आमची मागणी आहे त्यानुसार तो निर्णय येत्या 2-3 दिवसात सुप्रीम कोर्टाने द्यावा अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे. जे आम्ही थांबलो ते आदरणीय पवार साहेबांच्या प्रेमापोटी त्यांचे नेतृत्व हे राज्याला मान्य असणारे नेतृत्व असल्यामुळं साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढण्याचा आमचा सगळ्यांचा निर्णय आहे. त्याच्यामुळे मान्य सुप्रीम कोर्टाने आम्हाला येत्या 2-3 दिवसामध्ये आमचं नाव आणि चिन्ह द्यावं आणि ते नाव चिन्ह घेऊनच आम्ही आमची स्वतंत्र भूमिका म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली लढणारी पार्टी होती तेच अस्तित्व घेऊन आम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. आमचं नाव, आमचं चिन्ह हे पवार साहेब होतं आहे आणि उद्या सुद्धा राहील. त्याच्यामुळे बाकीच्या ज्या काही चर्चा आहेत या चर्चांना काही अर्थ नाही. या ठिकाणी कुठल्या दुसऱ्या पक्षात या ठिकाणी मर्ज होणे, दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर लढणे असा बिलकुल काही विषय नाही. त्यानुसार आमचा महाविकास आघाडी इंडिया अलायन्सचा पहिला मेळावा हा 24 तारखेला शनिवारी म्हणजे पुढच्या शनिवारी 24 तारखेला सकाळी 12 ते 3 या ठिकाणी पुणे शहरामध्ये आयोजित केलेला आहे. ज्याच्यामध्ये काँग्रेस असेल, शिवसेना उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष असेल, आमचा शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आम आदमी पार्टी, माकप, भाकप ही सगळी मंडळी एकत्रित आम्ही त्या मेळाव्यानुसार जाणार आहोत. 21 तारखेला पवार साहेब हे मंचरच्या सभेला संबोधित करणार आहेत आणि एकूणच आमचा स्वतंत्र बाणा कायम ठेवत येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये जे आम्हाला नाव मिळेल, चिन्ह मिळेल ते घेऊन या ठिकाणी लोकांसमोर जाण्याचा निर्णय आमचा झालेला आहे. ठिकाणी आमचा इंडिया अलायन्सचा मेळावा हा पुणे शहर, पुणे जिल्हा हा एकत्रित मेळावा पुणे शहरामध्ये संपन्न होणार आहे 24 फेब्रुवारी सकाळी 12 वाजता.
हा बातम्या साफ चुकीच्या आहे. आदरणीय पवार साहेबांनी आज सुप्रीम कोर्टामध्ये जी आमची केस ऍडमिट झालेली आहे, आमचं नाव चिन्ह काय असू शकेल या संदर्भातली चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे कुठेही याच्यामध्ये दुसऱ्या पक्षामध्ये मर्ज होणे, दुसऱ्या पक्षाचं चिन्ह घेणे या बातम्या तथ्यहीन आहेत. कुठेतरी आम्ही या ठिकाणी बॅकफुटवर आलो काय किंवा आम्ही नका या ठिकाणी मर्ज होतो काय, अशा प्रकारच्या चुकीच्या चर्चा करून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा हा प्रयत्न 100% जाणीवपूर्वक होत आहे.
जाणीवपूर्वक होते अशा बातम्या जाणीवपूर्वक पेरल्या जातात.
100% या बातम्या पेरल्या जातात. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने जनतेमध्ये जाईल, त्यांचं नाव त्यांचं चिन्ह घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका लढेल.
कोण कोण पेरतंय आणि का पेरतंय?
आजही पवार साहेबांच्या नावाचं भय वाटतं त्यांना.
पेरते कोण? पेरते कोण?
आजही पवार साहेब हे त्यांचं पक्ष नाव चिन्ह घेऊन जर लोकांमध्ये गेले तर आपण या ठिकाणी विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभूत होऊ अशी भीती ज्यांना वाटती ते अशा प्रकारची चर्चा करतायत. पण पवार साहेब या वयात सुद्धा आपला नका या ठिकाणी बाणा दाखवत आहेत आणि मला खात्री आहे की आम्ही हे नवीन चिन्ह आणि नवीन नाव येणाऱ्या 2-3 दिवसात घेऊन राज्यातल्या कानाकोपऱ्यामध्ये नक्की जाऊ.
दादा, बातम्या कोण पेरते? चर्चा नागरिकांमध्ये होत आहे, काय प्रकार आहे?
असे मंगलदासजी बांदल हे कुठले नका या ठिकाणी राजकीय पंडित आहेत मला माहिती नाही, पण त्यांच्या बातम्या ह्या निश्चित त्यांच्या आतापर्यंतच्या वेगवेगळ्या चर्चानुसारच त्या ठिकाणी कुठेतरी मिश्किलपणाच्या असं मला निश्चित वाटतं.